ना बचपन सही पुराना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना.
पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा ग, अग त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा ग. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा. त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा, त्यांना पाहता क्षणी खुलतो माझा मुखडा ग. माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा,
माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा, माझे गुरु माझ्या काळजाचा तुकडा.
जेव्हा जीवनात नव्हतं माझ्या कोण, तेव्हा केलं ग बाई त्यांनी येणार, तेव्हा केलं बाई त्यांनी येणार, तेव्हा केलं आई त्यांनी येणार. घेतला जाणून या माझा सार दुखडा. ये सनी, ये सनी, सुधीर ये. हे आम्ही सगळे लेकर आहेत, हे आम्ही सगळे भाऊ भाऊ आहेत, हे सगळे लेकर आणि हे भाऊ भाऊ आहेत आम्ही. म्हणून भावांसाठी एक हा एक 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 गातो, भावांसाठी एक गातो. काय? अरे सगळ्यामध्ये भारी आहे भावा आपली यारी, अरे सगळ्यामध्ये भारी.
ती तर गायचंच, पण आधी त्याच्या आधी काय म्हणायचंय मला, तो अंतरा चुकला नाही पाहिजे.
वा.
बरोबर आहे का नाही? तो अंतरा झाला पाहिजे. काय जीवनात एक तरी असा मित्र असावा, मग त्याला सूट होतंय पुढं ते. येडा माई ग, जीवनात एक तरी असा मित्र असावा, मळका असावा पण जळका नसावा,
मळका असावा पण जळका नसावा,
जीवनात एक तरी असा मित्र असावा, जीवनात एक तरी असा मित्र असावा, मळका असावा पण जळका नसावा,
मळका असावा पण जळका नसावा, मळका असावा पण जळका नसावा.
जीवनात एक तरी असा मित्र असावा, मळका असावा पण जळका नसावा. कारण का? अरे मित्र मित्राशी बैमानी करीतो, ती मैत्री मग काय कामाची. वा वा वा. ह्यो ललित दादाचा पोरगा आहे बरं का, ललित भाऊचा. जोरदार टाळ्या होऊ द्या याच्यासाठी, सगळ्यांच्या टाळ्या होऊ द्या, सगळ्यांच्या इथं थांबलेल्या मित्रांच्या. कारण जीवनात एक तरी असा मित्र असावा, मळका असावा पण जळका नसावा. कारण दोस्ती कशी असायला पाहिजे? पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जानी, पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जानी, पीले पीले ओ मोरे राजा, ओ मोरे जानी. अरे यार की है यारी निभानी, यार की है यारी निभानी, दुश्मनी की तो क्या पूछिए, दुश्मनी की तो क्या पूछिए, दोस्ती का भरोसा नहीं, दुश्मनी की तो क्या पूछिए, दोस्ती का भरोसा नहीं, दुश्मनी की तो क्या पूछिए, दोस्ती का भरोसा नहीं, दुश्मनी की तो क्या पूछिए, दोस्ती का भरोसा नहीं. कल ये शायद तुझे छोड़ दे, कल ये शायद तुझे छोड़ दे, उस खुशी का भरोसा नहीं.
कल ये शायद तुझे छोड़ दे, इस खुशी का भरोसा नहीं. कल ये शायद तुझे छोड़ दे, इस खुशी का भरोसा नहीं.
म्हणूनच काय म्हणायचंय, जीवनात एक तरी असा मित्र असावा, मळका असावा पण जळका नसावा. तिच्या हाती आहे जीवनाची वादी, ह्या जीवनाची तिच्या हाती आहे जीवनाची वादी, पण माझी येडा माय न्यायाची न्याय गादी, अगं येडा माय न्यायाची न्याय गादी,
एक एक गायचं आपल्याला.
येडा माय न्यायाची न्याय गादी, अगं येडा माय न्यायाची न्याय गादी,
येडा माय न्यायाची न्याय गादी.
काळजात मित्र असावा,
स्वप्नील भाऊ.
मळका असावा पण जळका नसावा. म्हणून सांगायचं मैत्रीसाठी काय, अरे सगळ्यामध्ये भारी आहे भावा आपली यारी, की कोणाच्या नावाने आम्ही आहे भरत नाही आणि नावापुरती दोस्ती आम्ही करत नाही.
अजून एक भाव राहिलं ते माग.
आणि केली दोस्ती तर मग आमची मैत्री असते कट्टर, मग तिकडं दुसरा तिसरा विषयच उरत नाही.
एक भाव राहिला.
म्हणून सांगायचं, अरे सगळ्यामध्ये भारी भावा आपली यारी, अरे जीवात जीव जवळ हाय,
क्या बात है. सगळे या. जीवात जीव जवर
तुझी माझी दोस्ती तुटायची नाही, तुझी माझी दोस्ती तुटायची नाही, तुझी माझी दोस्ती तुटायची नाही,
तुझी माझी दोस्ती तुटायची नाही, तुझी माझी दोस्ती तुटायची नाही.
अरे सगळ्यामध्ये यारी भावा आपली यारी, सगळ्यामध्ये भारी भावा आपली यारी, सगळ्यामध्ये भारी भावा आपली यारी, सगळ्यामध्ये भारी भावा आपली यारी. जीवात जीव जवर हाय, जीवात जीव जवर हाय.
तुझी माझी दोस्ती तुटायची नाही, तुझी माझी दोस्ती
तुटायची नाही, तुझी माझी दोस्ती तुटायची नाही, तुझी माझी दोस्ती तुटायची नाही.
पण यो दिसलं की मला ती गाणं आठवते माझं. आम्ही असं काय काळ गाजवलंय दोघांनी. ए ए निलेश, निलेशचा सत्कार घ्या बरं. आम्ही दोघांनी असा काळ गाजवलाय की ती गाणं आमचं फेमस आहे. काय अरे गर्व अहंकाराच घराच मोडलं, मग गर्व अहंकाराच घर आज मोडलं. आणि खास सगळ्या भावांसाठी आज भावा भावानी हात तुला जोडलं, आज भावा भावानी हात तुला जोडलं,
हात तुला जोडलं, आज भावानी हात तुला जोडलं.
गर्व अहंकाराच घराच मोडलं, गर्व अहंकाराच घराच मोडलं. दादाकडून या गाण्यासाठी 500 रुपयाची भेट आली, धन्यवाद. गर्व अहंकाराच आज घर आज मोडलं. आणि ललित भाऊ आपला बी काय दुरावा झाला असेल तर जागेवर सोडून द्या आई साहेबाच्या चरणावर. म्हणून आज भावा भावान हात तुला, आज भावा भावानी हात तुला जोडलं,
आज भावा भावान हात तुला जोडलं, आज भावा भावानं हात तुला जोडला.
हो, आता सांगितलं असं कोणाचं काय असेल तर सोडून द्या. फतह कोई पूछे तो कहते हैं हम कि एक दूजे के दिल में रहते हैं हम, रहते हैं हम. ना बचपन सही पुराना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
ऐका, थांबा रे, हो थांबा. चलो मच्छिंद्र गोरगाय, ठीक आहे, ते पण होईल.
हाँ, बने चाहे दुश्मन.
ऐका, थांब, काय बी म्हणा, ए थांबा, काय बी म्हणा, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण Sajan Bendreवर येडाई खुशच आहे, उभा राहिले पैसे. सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
गर्व नाही आपल्याला, विषय काय आहे का? आपण, मी एक छोटा कलाकार आहे, आपल्याला अजिबात गर्व नाही, जे दिल त्याचं घेतोय.
चिमणी चिमणी नक्की होईल.
तर बघा, मगाचपासून मला एका गाण्याची फरमाईश येते, अगदी थोडक्यात गाण्याचा प्रयत्न करीन. दे काळी एक दे पहाडी. हो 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 हो
खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
आ
खाली बसा,
रे रे ना.
खाली बसा.
ए
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत का? अरे मी बांधा रुपया सवा, भर चौकात माझी हवा, कडक जैल हुजी घ्यावा,
नाकाजी खाली बसा ना. ते हो.
कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मागाचा मागाचा मागाचा, मी हाय मागाचा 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 छावा.
छावा. मी आहे मागाचा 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 छावा.
नेहमी बंदा रुपये सवा, भर चौकात माझी हवा. बंदा रुपये सवा, भर चौकात माझी हवा. जय लहूजी घ्यावा. शब्दांकडे लक्ष असावं. कडक जय लहूजी घ्यावा. मी हाय मागाचा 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 छावा. मागाचा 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 छावा.
मी आहे मागाचा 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 छावा. मागाचा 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 छावा.
आणि खास एक आंधळा एकच मुकडा ये म्हण लाव, ये म्हण.
चला साजन भाऊ, साजन भाऊ,
ये म्हण लाव, ये म्हण, ये म्हण, ये म्हण, ये म्हण.
ए ऐक
हो हो
साजन भाऊ या.
हो. ललित भाऊ, येडामाई येरमाळवाली, येडामाई येरमाळवाली वाली ललितला परसन झाली झाली. येडामाई येरमाळवाली वाली ललितला परसन झाली. त्याचप्रमाणे लखबाईवर खेडवाली, लखबाईवर खेडवाली ललितला परसन झाली झाली. येडामाई येरमाळवाली वाली ललितला परसन झाली.